ओम हास्य देवताय नमः. ओम हास्य देवताय नमः. हे तुम्हाला असं वाटत असेल की आज एलिमिनेशन आहे म्हणून मी हास्य देवतेचा जप वगैरे करते, अहे, अहे, अहे. असं नाहीये. मी गेली कित्येक वर्ष तपाला बसलोय. किती वर्ष झाली हे मलाच आठवत नाहीये. बहुतेक मला कॅलेंडर बघावं लागेल. Satish sir, calendar mister India, instant डाल दिया आपको देख के. हा एलिमिनेशन है, आशीर्वाद रखिए. इतकी घनघोर तपश्चर्या करून सुद्धा सर तुम्हाला सांगतो, हास्य देवता मला प्रसन्नच होत नाहीये यार. पण नाही, मी माझं लक्ष ढळू देणार नाहीये. ती पावणार आहे मला, पावणार म्हणजे पावणार. ओम हास्य देवताय नमः, ओम हास्य देवताय नमः.
हे चिंग! वस्ता, डोळे उघड.
पावली पावली I Shivali, Shivali तू?
कोण शिवली वस्ता? मी देवली.
हा
मी देवी आहे वस्ता, मी देवी.
देवी?
<laughs> हास्य देवता.
अरे पण हा रोग तर केव्हाच नष्ट झाला होता ना.
वस्ता, मी खरोखरची देवी आहे. <laughs> हास्य देवता.
मेकअप कॉस्ट्युम वाल्याने एवढा खर्च करून सुद्धा तू कुठल्याच अँगलने देवी नाही वाटत आहे.
एकदम बरोबर ओळखलंस. मी देवी नाहीच आहे, मी देवीची रिप्लेसमेंट आहे.
देवीची रिप्लेसमेंट म्हणजे?
अरे म्हणजे मी अस्परा आहे. अस्परा?
अगं ते अप्सरा आहे.
अरे तीच ती अस्परा मी आहे, मी.
अस्परा.
तुला माहितीये का, असा दरबार भरलेला, मी मध्येच नृत्य करत होते आणि मी वाट बघत होते माझं नृत्य संपल्यावर सगळे टाळ्या वाजवतील, पण दरबार शांत होता. अचानक गर्दी झाली, कुजबुज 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 सुरू झाली. मग त्यांनी ठरवलं हिला खाली पाठवायचं म्हणून.
काय
त्यांनी माझं माहितीये का काय केलं?
काय?
त्यांनी माझं प्रमोशन केलं आणि देवीची असिस्टंट बनवली. चिंग!
अरे मला हे नृत्य बघायचंच आहे. कुठलं नृत्य मला दाखव जरा.
तुला खरंच बघायचं?
बघायचंय मला नृत्य, दाखव.
मी दाखव? हा, ये वाजव. हा, कसं वाटलं?
मस्त. अगं बिंडोक मुली, हे तुझं प्रमोशन नाहीये, तुला कामावरून कमी केलंय, डिमोशन आहे तुझं. स्वर्गात गडचिरोली असताना तिथे बदली केली असती हिची.
मस्त.
अरे काय वाचता ए, देवीला काय कामधंदे नाही आहेत काय? काय दळभद्री आयडिया काढले तिने? काय काय एवढा बिझी का असतात? काय करतात काय त्या?
काय करतात काय?
काय करतात?
अलकाताईंच्या प्रत्येक पिक्चर मध्ये काम करतात त्या. प्रत्येक प्रत्येक चॅनलवर आता सध्या अलकाताईंचा पिक्चर चालू आहेत ना, मग ते देवी या चॅनलवरून त्या चॅनलवर असतात. क्या बिझी असतात, इतक्या बिझी असतात की त्यांना वेळ नाही मिळत, म्हणून त्यांनी मला पर्सनल असिस्टंट केलंय. चिंग! सगळी सगळी अलकाताईंची कृपा आहे.
एलिमिनेशन टाळण्यासाठी काय लेवलचं जुळवून आणलं या बाईने. हॅट्स ऑफ आहे तुला, हॅट्स ऑफ.
वस्ता, ते महत्वाचं नाहीये रे, देवी तुझ्यावर सपन्न झालीये.
वाचता काय हो? तुमचं काहीतरी गणतंय का? काय काय झाली?
अरे ते नाही का मज्जा आल्यावर भारी वाटल्यावर आपण करतो चिंग.
प्रसन्न म्हणायचंय का तुम्हाला?
अरे तेच ते सपन्न झाले आणि तीन वरदान दिले तिने तुला. माग ते हवं ते माग तुला.
काय काय खरंच सांगतो, मला वरदान दिलं देवी माझ्यावर प्रसन्न झाले. अरे इतक्या वर्षांची तपश्चर्या आज फळाला आली आहे. मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे. मी मी एक मागितलं तर देशील प्लीज?
तथास्तु. चिंग. हे घे.
हे काय दिलंस तू मला?
वस्ता, तू माझ्याकडे एक मागितला, मी तुला एक दिला.
एक मागितलं तू एक आकडा दिलास मला. या एकचं काय करू? इथे वात लावून केकवर ठेवून वाढदिवसाला फुंकू मी?
हा.
अरे हे काय फालतूगिरी, कोण आहे यार? नकोय मला, मला मला माझा वर पाहिजे.
अरे यार घालवला ना तू एक वर असा, तुला नीट मागता येत नाही. गेला एक वर फुकट गेला, दुसरा मागणार आहेस की मी जाऊ?
अरे काय मी माझी काय चुका आहे याच्यात?
कसं आहे ना, मी रिप्लेसमेंट आहे ना, थोडस समजून घ्या मला.
ए मला काय माहित नाही, मला मला प्लीज वर पाहिजे, मला प्लीज वर दे यार.
चल माग आता, मी नीट ऐकून देईन. हा
हा हा मागतो मागतो. नीट आहे का?
हा
मला बंबानी व्हायचंय.
नक्की
होय, मला बंबानी व्हायचंय.
तथास्तु. चिंग.
हा
ए बंबानी मित्रा, भावा कसा आहे तू? अरे यार कसं आहे?
એ અંબાની ભાઈ, તમે કેમ છો? મજામાં ને? એ નાચો, અરે તોડી નાખ તબલા ને ફોડી નાખ પેટી રે.
अरे
कोण आणलायस
ए बंबानी मित्रा, मी ऐकलं तुझी नोकरी गेली. ऐक, पण काळजी करू नको, दहा हजाराची नोकरी तुला सहज मिळेल, काळजी करू नको. चल बंब्या, निघतो, बाय बाय.
बंब्या? अगं भवाने, फक्त बंब्या असे हाक मारून गेले. मला उद्योगपती बंबानी व्हायचा, पैसा कुठे आहे?
अरे वत्सा, खिसा चेक कर.
खिशात आहेत.
हे बघ तुझं आधार कार्ड. आतापासून तो गौरव बंबानी झालास.
गौरव बंबानी हे काय आहे? हे सनीभूषण पेक्षा विनोदी वाटतंय. अरे मग मालणकर काय वाईट आहे? काय वाईट आहे मालणकर मध्ये?
आता घालवलंस ना तू एक वर. तुला ना नीट मागताच येत नाही यार, तू सारखं मला ओरडतो.
अरे मग
तू मागणार आहेस का? नीट मागणार आहेस?
नीट मागतो आता, फालतूगिरी तुझी नको आहे मला, अजिबात फालतूगिरी नको आहे.
हा हा, मी नीट ऐकणार आता.
मला मला उद्योगपती गौरव मालणकर कर.
नक्की?
होय.
फायनल आहे?
यस.
तथास्तु. चिंग.
अहो, येता का घरी?
हे कोण आहे?
ईश, मला नाही ओळखलं? मी तुमची बायको उद्योग आणि तुम्ही माझे पती. <laughs> ईश, नाव घेते हा. मागितलात ना वर आता कर्माची फळं भोग, मागितलात ना वर आता कर्माची फळं भोग. गौरवरावांचं नाव घेते, मीच तुमची उद्योग.
हे कुठल्या लेवलची फालतूगिरी आहे? अरे एवढं नसतं रे. अरे अरे उद्योग नावाची कुठली बाई, कुठल्या बाईचं ना उद्योग असतं का?
चला ना घरी. माझं आहे.
हे गप्पा बस तू. मला ना आता सगळा घोळ कळलाय. गौरव नावातच घोळ आहे. गौरव ना आलं की हे लेखक ना लॉजिक सोडूनच लिहितात. मला ही सगळी फालतूगिरी वाटते. मला मला हे ऐकायचं नाही. कोणाही यार.
ए घालवलास ना आता दुसरा पण वर. अरे तुझ्याकडून ना काय होणार नाहीये. तू तिसरा वर पण ना असाच फुकट घालवणार आहे. मी जाते.
ऐका ना, मी काय करू, मी काय करू?
अरे
मी
तू घरी जाऊन खिचडी टाक.
ठीक आहे पती परमेश्वर, तुम्ही म्हणाल तसं. येते हा.
चिंग.
इकडे सगळेच एवढं ओव्हर करतात ना, दुसऱ्याच्या स्किट मध्ये एंट्री मिळाली की भंडाऱ्यात भात वाढतात तसा अभिनय करतात.
अरे केवढा वाढीव.
वा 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 वा.
ए रिप्लेसमेंट देवी, माझा आता नीट ऐक, मला फालतूगिरी नकोय तुझी. अगं चौदा वर्ष तपश्चर्या केली यासाठी केली आहे का ग मी? मला आता सगळे वर, मला सगळे वर व्यवस्थित पाहिजेत.
हे बघ, तू मागशीलच ते मिळेल तुला. हा माग माग.
मिळेल ना आता?
हो हो.
अं, मला आता सोन्याची नाणी हवीत. एक मिनिट, आता फालतूगिरी करून सोन्या नावाचा पोरगा इथे आला आणि मला चिल्लर देऊन गेला ना, मी काय बघणार ना, लय मारीन, सगळी फोडून टाकेन तुला.
हे बघ, तुला काय पाहिजे?
मला सोन्याची नाणी हवी आहेत.
फायनल आहे?
फायनल, नक्की.
नक्की? तथास्तु. चिंग.
मुझे बुलाया बेटा?
आता ही कोण आहे?
मी सोन्याची नाणी हूँ.